नमस्कार मित्रांनो, भावानो, बहिणीनो, कसं चाललंय बघा सकाळ सकाळचा बेत. आणि हे बघा मित्रांनो, काय बघा आबाळा जे आलंय म्हणता, सगळं आबाळ हे बघा असं गच आहे. त्यामुळं नेमकं टायमिंगच कळना, सकाळचं आहे का संध्याकाळचं आहे ते.
मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा, टायमिंग सकाळचं आहे का संध्याकाळचं आहे? त्यांना कळना होय म्हणून म्हणते.
अहो काय सांगायचं आहे तुम्हाला मित्रांनो.
तर मित्रांनो, कसं आहे, बरं आहे का तुम्ही सगळीजण? आम्ही पण बरं आहे. आणि स्वयंपाक चालू आहे बघा, चपात्या व करावत्या म्हणलं, परत धारा ही काढायची आहे त्या काना काना उरकून घ्यावं म्हणलं. स्वयंपाक चुलीवर होतंय काना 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 व केल्याशिवाय होतंय का? करावं लागतं का नुसतं काना काना केल्याशिवाय होया जाई वी सांगा. साहेब नुसतं बोलते तर उरक उरक म्हणते तर.
मी तर हिला म्हणलं बघा दिवस उगवाय, डबा तयार करून दे, कामाला जायचं आहे. आणि अजून धारच आहे बघा गडबड माग.
धारा आहे त्या म्हशीची धार आहे अजून. काय करायचं, एक एक काम आहे बघा मित्रांनो.
काम भरपूर आहे ते बघा, काम संपता संपना ते.
काम आहे तर जोम आहे व, काम नसल्यावर काय आहे सांगा बरं.
हम्म.
काम आहे तर जोम आहे.
पर मग आज चपाती संग कशा भाजीचा कोरड्याचा कशाचा बेत आहे आज?
करते की खावा ही कशाचं का असं नाही, खायचं काम आहे तुमचं, माझं करायचं काम आहे.
काय रे अर्धे
पावट्याचं बी आहे तर पावट्याचं बी.
बर, पावटेच्या बियाची कोरड्यास का सुक?
हा, बी सुका असते तर का पातळ असतं बी?
मग आमटी कशाची बनवायची?
आमटी काय तर करते की गरगरीत मस्तपैकी.
डाळीची.
डाळ कवा शिजायची आता? वांग
घाला बटाटे शिजू मग.
बटा फिटाट नाही तर वांग फिंग करते की.
होय होय.
काय त्या कालवणाचं एक बघा मित्रांनो, दोस्तांनो, रोज टेन्शन आहे. रोज कशाचं कालवण तर करायचं सांगा. सकाळी बटाट केली की संध्याकाळी कशाचं करायचं टेन्शन येतंय. आणि सकाळचं पण तीच केलं आणि संध्याकाळचं पण तीच केलं की म्हणते ती तीनदा उठते तीच करते. म्हणजे करणार नीला टेन्शन आहे तर खाणाऱ्याला टेन्शन नाही. हो,
काय नाही मित्रांनो, आपल्या रानात हे बघा इथं पावटा हाय, घेवडा हाय, आळूची पानं आहे ती.
आळूचा गरगटाच करते आता एखाद दिवशी बघा, वैताग घेऊन गेला या. आ माळवा
आणि चपाती असल्यावर लय भाजी लागत नाही बघा.
अव ही गुरुवार ती ती गुरुवार आठवड्यातनं माळवा आणते ती.
हम्म.
8 दिवस जातोय का माळवं सांगा. पोरांचं डबं ही असते तर डब्याला करावं लागतं काय नाही काय. मग मी काय करत असती, तुरीची डाळ फिळ शिजवून शिना त्याचाच गरगटा करत असते, खावा म्हणत असते. काय करू मग, दुधात ही जरा विस खाय नका म्हणते ती. ओंकार माझा दुधात काला करून खातो, मग ह्यांना काय होतंय खायला? आ दुधात शांतता असते, लक्ष्मी असते, खावावं जरा दूध भाकर काला करून शिना. औ आपण रानटी माणसं, आ काय आपल्याला दूध विकत आणायचंय आपल्या म्हशीचं घरचं दूध घटमुट मित्रांनो. तर खाऊ वाटत नाही
अहो आम्ही खात नाही दूध, आम्हाला लागतं ताक दही, मग ठेव जावा करून.
रोज मित्रांनो. ह्या कामाच्या यापानं मला रोज हलवणं होत नाही बघा ती दही. आणि हे यांनी काय म्हणतात, तू दही करत नाही काय, ताक हलवत नाही, ताक खायला लागतं तर ताक हलवत नाही, दही हलवत नाही म्हणतात. कुठलं कुठलं काम करू,
मित्रांनो कसं आहे बघा, ये तेवढंच दही लावलं इरजू, ते हलवलं ताक होतंय, तेवढंच जपलं पेलाभर तूप निघतंय, तूप साठतंय. गेल्या वर्षी राव ढिगानं म्हणजे चांगलं 2-2.5 किलो तूप साठवलं होतं.
खात पण नाही ती, तूप पण खात नाही ती बघा. मग मी ते दिव्याला
आणि ह्या वर्षी अजून एक चमच्याभर बी तूप नाही.
दिव्याला मग देवाला आपलं मी ही करते लावती, खात नाही ती. मग त्यापेक्षा मला वाटतं उगं ती राबायचं आपण, ती हलवा काढायचं कष्टानं, खाल्लं म्हणजे मग बरं वाटतं. मग परत अजून वाटतं नागा खायना, देवाला दिवा तर होतोय. मग आता लावती, आता ही झाले की रानातली पण कामं सगळी, तर हिथनं लावती. ह्या वैरणीच्या यापानं आणि ह्या जित्राबाच्या यापानं होत नाही हो एकटीला, लोड पडतोय. तुम्ही कामाला गेल्यावर ना काय काय करायचं सांगा बरं.
बर तूप तुला लय काढायला एक आयडिया देतो.
बर
एक दिवशी सगळं जरशाचं दूध ठेवून घे, चुलीवर तापव, इरजू लावून परत एखादा मोठा बॅरलमध्ये का नाही या कुंडीमध्येच कुंडी स्वच्छ धुवून त्या ती घुसळून घुसळून काढ, तुला काय तूप निघाले.
दे बाया नका आपल्याला दूध. हा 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 काय बाया मला ती माझी मस हाय गोड झात, का करायचं आहे मला? माझी मस हाय, माझ्या म्हशीचं जेवढं निघल तेवढं मी काढीन, कळलं का?
होय होय.
हा काय हवा जाळ मगाशी लाग म्हणलं लागत नव्हतं काय, आणि आता जी लागायला लागलाय जाळ.
अगं काय झालं, बाहेर स्वयंपाक करायचा होता, घरात आलीस?
अहो वारं सुटलं लय बाहेर म्हणून आली जाळी घेऊन शिनाकला.
होय. आता योगा यात कांदा टाकला,
कांदा मोहरी टाकली वा.
कांदा आणि मोहरी,
वास
अजून कोथिंबीर चिरलेली आहे ती बी.
वास सुटलाय का नाही तुम्हाला?
ते आम्हाला सर्दी झाली हो, वास येत नाही,
वाळली का वली सर्दी झाली आहे?
ते आंबट सर्दी झाली आहे.
आंबट सर्दी आहे.
हा.
<laughs> मित्रांनो आंबट सर्दी कसली असते या कमेंट करून सांगा बर का दादाला.
आणि हे बघा इकडं ओंकारचं काय चालू आहे. ओंकार काय नीट करतोय बाळा?
भाजी
कशाची?
मेथी.
मेथीची भाजी चालू आहे ओंकारची नीट करायला. आणि हे बघा शिवराजचा कसा अभ्यास चालू आहे.
<laughs> दाद्या
शिवराज अरे मांडी पिंडी घालायची का टांगड्या फाकून बसलाय? हा असला अभ्यास असतो का?
त्याच्या पायाला लागलंय बघा मित्रांनो. शाळेत काय सफाई करताना काच लागली या. कुठं लागली रे दाद्या, दाखव रे.
तेव्हा पायाला
पायाला लागली आणि शाळेतच तिथं ड्रेसिंग करून आलाय ते. शाळेत साहित्य होतं. इकडे ओंकारची भाजी नीट करायला चालू आहे. आणि
असं जरा काय करायचं मित्रांनो, अगं मैत्रिणीनो बहिणीनो, लेकरं लय आगाऊपणा करायला लागली, काय काम ऐका ना ती की अशी बघा भाजी नीट करायला बसवायची, म्हणजे परत आगाऊपणा करत नाही ती, रगीलपणात बोलत नाही ती.
हां
ही ओंकारची शिक्षा आहे बघा.
होय, शिक्षा आहे काय ओंकार? होय, काय केलं तू?
काय नाही.
मग कशी शिक्षा द्यायला लागली मम्मी तुला?
अगं मम्मी गेली बाहेर पेन टाकाय, मी गेलो, मम्मी गेली, मम्मी टाकलेली पेन मी त्यातलं गपची बांधली म्हणून शिक्षक.
हा हा, होय, म्हणजे मम्मीनं टाकलेली पेंड माघारी तू आणली म्हणून शिक्षा दिली.
<laughs> अहो काय पण अवघड रगीलपणा करतो या, म्हणून म्हणलं तेवढी ती पिंडी नीट कर, तुझी शिक्षा आहे आज.
हा होय,
झाली त्यानं नेहमी पिंडी केली ना, धनुरा घेऊ नको तेवढं. आहो
होय होय.
आता नुरा घेतल्या तर भाजी चव देईल की उलट.
कडू कडू झा,
ओढू लागल यावर
कशी लागल?
कडू कडू झा.
लाग गुळमट लागते धनोरा खाल्ल्यावर.
गुळमाट लागते, तुम्हाला पण लागत असेल है ना.
हा ठीक आहे, आता तुम्ही धनोराच धनोरा टाकला त्यात.
ही कोथिंबीर आहे मग बघा.
बघा, हे आपल्याला काय म्हणली होती, पावट्याची सुक्की बनवायची, पावट्यात पाणी ओतलंय बा.
अव ही शिजावं लागतं, सुकच करायचं पण शिजाय नका का, बी शिजाय नका का, तुम्हाला कच्चच देऊ खायला, नुसतं तेल मीठ लावून. तेल मिठावर ध्यानात आलं, ह्यात मीठच टाकलं नाही.
मग तर काय बेस्टच बेस्ट झाला बघा मित्रांनो.
कोण कशाचा बेस्ट बेस्ट झाला बिन मिठाचा
मग एकदम टेस्ट बाजू लागणार मग ते.
की ना?
बास की खराट गोट होईल
मला माहित तर तुम्हाला माहिती खराट घोट होईल.
का? तुला माहिती आहे कशा स्वयंपाक करते आणि काय.
अहो टोपलं बघ <coughs> चपात्या केल्यावर का ते टोपलं दिलं इकडं माझ्याकडं. आता रोज ह्यांना कोण करून घालतंय माझ्याशिवाय? आ <coughs> होय होय.
आम्हाला हाताने बी करायला येतं. खाकाना उठवलाय बघा हिनं घरात.
का
एवढे केले ते बघा.
हा ती खालच्या कोणी तुझ्या पप्पाने केल्या त्या का एवढ्या केल्या त्या भाजीची पिंडी का नीट बसा तिथं, एवढी पिंडी नीट झाल्याशिवाय उठायचं नाही.
होय होय.
तर मित्रांनो झाला आता भाजी शिल्ली जेवणार आहे. चला
का तुम्हाला ठसका लागलाय?
मग काय.
एवढं का ते जण खायला लागली का भाजी?
हा.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.